जोपर्यंत आपल्या युवा पिढीने आपण स्किल करत नाही, त्याने innovation साठी, त्यांचे सेल्फ employment साठी त्याने आपण मदत करत नाही, तोपर्यंत काय खरा नाही आहे. जोपर्यंत आपली युवा पिढी, भारताची सर्वात जास्त युवा भारतामध्ये आहे, जोपर्यंत आपल्या युवा पिढीने आपण स्किल करत नाही, त्याने innovation साठी, त्यांचे सेल्फ employment साठी त्याने आपण मदत करत नाही, तोपर्यंत काय खरा नाही आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपण बघताय आज महाराष्ट्रामध्ये किंवा जे काही आंदोलन चालले त्याच्या मुळामध्ये बेरोजगारी आहे. सरकारी रोजगार नाही आहे, पण ते स्वरोजगारसाठी किंवा प्रायव्हेट नोकरीसाठी जोपर्यंत त्यांच्याकडे स्किल नाही आहे तोपर्यंत त्याने त्याने योग्य मोबदला मिळत नाही. माननीय अध्यक्ष महोदय, पूर्वीपासून माननीय मोदीजी एक वेळा सांगत होते की मी ज्यावेळी स्कूलमध्ये शिक्षणासाठी जायच्या, माझ्या मित्राबरोबर खेळ खेळून तर घरी यायच्या, तर माझ्या वडिलांनी एक मला सांगायच्या, खेळ खेळतो ये तो अच्छा है, कुछ हुनर भी सीख लो. तर ते हुनर काय? ते हुनर स्किल आहे. जोपर्यंत आपण काय विषयामध्ये पारंगत नाही आहे तोपर्यंत आपल्याकडे जॉब असेल. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जॉबची कमी नाही आहे, लाखो जॉब आहे. प्रत्येक प्रायव्हेट कंपनीमध्ये एक एच आर डिपार्टमेंट आहे. त्यांच्या काम फक्त असं आहे की ते मुला मुलीने शोधत बसता की आमच्याकडे कुठे मुले मुली मिळते. तो जॉब आहे, पण ते आपला मुला मुलीने जॉब मिळत नाही. ते बिहारमधून येता, बंगालमधून येता, मध्य प्रदेशमधून येता, तोपर्यंत ठीक होता. आता तो बांगलादेशी रोहिंग्या पण येऊन लागले. माननीय अध्यक्ष महोदय, सर्व ठिकाणी जे काही तिथे सरकारी स्क्रुटनी नाही आहे तिथे बांगलादेशी रोहिंग्या कुठे कुठे मटेरियलच्या सप्लायमध्ये, कुठे प्लंबिंगमध्ये, कुठे केस कतलनामध्ये, सर्व ठिकाणी तिथे घुसले.